नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
राधे तुझी वेणी सुटली सुटली सुटली, सांग कुणा संग झटली, सांग ना, सांग कुणा संग झटली, सांग ना, सांग कुणा संग झटली. सहज मी जात होते यमुना तीरी,
अवचित आला तुझा कृष्ण मुरारी.
डोईवरची घागर कशी फुटली फुटली फुटली, सांग कुणा संग झटली,
सांगना,
सांग कुणा संग झटली. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता,
अवचित काळा आला हारी,
अवचित आला
काळा हारी. गोकुळी सारी
बुज बुज उठली उठली उठली, सांग कुणा संग झटली, सांग ना, सांग कुणा संग झटली, सांग कुणा संग झटली.
सांगना,
एका जनार्दनी म्हणे राधा, एका जनार्दनी म्हणे राधा, कृष्णा तू लागू नको आमुच्या नादा, कृष्णा तू लागू नको आमुच्या नादा. नवरंगाने नवरी नटली नटली नटली, सांग कुणा संग झटली, सांग ना, सांग कुणा संग झटली, सांग ना, सांग कुणा संग झटली.